मैत्रिणीला भेटायला बोलवले आणि तिला लॉजवर नेले. अगोदर तर मैत्रीण नाही नाही बोलली, पण नंतर तिने अनेकदा त्या प्रकारची मागणी केली. तिची एवढ्या वेळा मागणीमुळे तिचा मित्र तिला खोटे बोलून तिथून निघून आला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. खूप दिवसापासून दोघे फक्त मॅसेजवर बोलायचे, दोघे फक्त मित्रमैत्रीण. त्याने तिला भेटायला बोलवले आणि ती आल्यावर तो तिला लॉजवर घेऊन गेला आणि तिच्यासोबत अगोदर ती नाही बोलली, पण नंतर तिने अनेक वेळा तसली मागणी केली. तिची एवढ्या वेळा मागणी केल्यामुळे तो कंटाळला आणि तिला खोटे बोलून तिथून निघून गेला आणि परत तिला कधीच भेटला नाही. पूजा आणि राघव यांची ओळख ऑनलाईन पद्धतीने झाली होती. बरेच दिवस ते दोघे तसेच बोलत होते. नंतर राघवने पूजाला तिचा नंबर मागितला. पूजाने राघवला तिचा नंबर दिला. तिने राघवला सांगितले की आपण फक्त मित्रमैत्रीण राहू, बाकी काही नाही. राघवने पण तिला होकार दिला की ठीक आहे, आपण मित्रमैत्रीण राहू. नंतर दोघांनी एकमेकांना आपला आपला नंबर दिला. दोघे आता मेसेजवरून कॉलवर बोलायला लागले होते. राघव अगोदरच बाहेर नोकरी करायचा. पूजा सुरुवातीला घरीच होती. पूजा आणि राघव हे दोघे खूप दूर दूर राहत होते. थोड्या दिवसांनी पूजा पण नोकरीसाठी बाहेर गेली होती आणि आता ती राघव जिथे राहत होता त्यापासून थोडंच जवळ आली होती. पूजा राघवला फक्त मित्र मानत होती. राघवच्या मनात पूजाबद्दल भलतंच काही होतं. त्याचं बोलणं आता जवळपास दोन वर्षापासून सुरू होतं. राघव पूजाला बोलायचा की मला भेटायचं आहे तुला. पूजा राघवला भेटायचं टाळत होती, पण राघव तिला परत परत भेटायचं विचारत होता. राघवचं असं परत परत भेटायचं बोलणं त्यामुळे पूजा राघवला भेटायला तयार झाली. त्यांचं भेटायचं ठरलं, पण पूजाने अगोदर राघवला सांगितले की मी तुला भेटायला येते, पण फक्त आपण मित्रमैत्रिणी आहोत हे विसरू नको, वेगळं असं काही नकोय मला. राघवने तर पूजाला सांगितले की आपण फक्त मित्रमैत्रीण म्हणून भेटू. राघवच्या मनात वेगळंच होतं, पण त्याने पूजाला सांगितले नाही. तो तिच्यासोबत एकदम नॉर्मल भेटेल असं तो बोलला.
पूजा राघवला भेटायला निघाली आणि ती त्याच्याकडे आली होती. राघव पूजाला भेटल्यावर म्हणाला की आपण एका ठिकाणी फिरायला जाऊ आणि तो पूजाला घेऊन निघाला. रात्रीचा प्रवास होता. दोघे स्लीपर बसमध्ये निघाले होते. राघवच्या मनात जे वेगळे होते त्याने तर ते बसमध्ये पूजाला झोप लागल्यावर पूजाला जाग आली. ती त्याला म्हणाली, राघव, मी अगोदर तुला बोलले होते की आपण मित्र मैत्रीण म्हणून भेटत आहोत. नंतर राघव पूजाला लॉजवर घेऊन गेला आणि तिथे त्याने तर पूजा त्याला नकार देत होती, पण राघवने तिचे काही ऐकले नाही आणि ते सर्व अगोदर पूजा नाही बोलली होती तेव्हा राघवने तिचे काही न ऐकता पूजासोबत. नंतर पूजा पण राघवजवळ आली होती आणि तिने तर परत परत राघवकडे ती मागणी केली. पूजाने तर राघवला अनेकदा मागणी केली. राघव तर आता खूप कंटाळून गेला होता, तरी पण पूजा त्याला परत परत पूजाने तर अनेकदा आता राघवला चक्कर यायला लागली होती. तो काहीतरी खोटं सांगून तिथून निघून गेला. राघवने त्यानंतर कधीही पूजाला कॉल मेसेज केला नाही. पूजा त्याला बोलायचा प्रयत्न करत होती, पण त्या दिवसापासून राघव तिला परत कधीच भेटला नाही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.